सिटीजमधल्या महत्त्वाच्या घडामोडी सुरुवात करूयात. निवडणुकीत पक्षाचं नेतृत्व ज्यांनी स्वीकारलं त्यांनी जबाबदारी स्वीकारावी असे ताशेरे भाजप नेते एकनाथ खडसेंनी ओढलेत. यश मिळालं की माझं आणि अपयश दुसऱ्याचं असं होत नाही असंही ते म्हणाले. पंकजा मुंडे आणि रोहिणी खडसेंचा पराभव पक्षातील लोकांमुळेच झाला. मी याबद्दल प्रदेशाध्यक्ष चंद्रकांत पाटील यांच्याशी बोललोय. आता त्या लोकांवर कारवाई व्हावी असंही खडसे म्हणाले. पक्षातील नाराजांची मोठ बांधावी लागत नाही, ते आपोआपच एकत्र येतात असंही ते जाता जाता म्हणाले.
माझा रोख माजी मुख्यमंत्र्यांपेक्षा जो नेतृत्व करतो त्याच्यावरच असणार आहे. खालच्या माणसाला दोष देण्यात काय अर्थ आहे? ज्यांनी हे निर्णय घेतले त्या संदर्भामध्ये असं असतं. मी नेहमी म्हणत आलो आहे की पक्ष कधीच या संदर्भामधला दोषी नसतो. पक्षाचं नेतृत्व करणाऱ्याला जसं यशाचा आम्ही भागीदार होतो तसं अपयशाचा भागीदार झालं पाहिजे की नाही? यश मिळालं तर माझ्यामुळे आणि अपयश मिळालं तर दुसऱ्यामुळे. हे कधी 40 वर्षाच्या राजकीय जीवनात आम्ही शिकलो नाही की रोहिणीताईंचा आणि पंकजाताईचा पराभव हा काही पक्षाविरोधी, पक्षाच्याच अंतर्गत विरोधी लोकांमुळे झालेला दिसतोय. प्रथम दर्शनी तरी असं दिसतंय. आणि ज्यांनी ज्यांनी पक्षाच्या विरोधी काम केलेलं आहे अशांचे नावं मी स्वतः माननीय अध्यक्ष चंद्रकांतदादा पाटील यांच्याकडे दिलेले आहे आणि त्यांच्याकडून अपेक्षा केली आहे की कारवाई केली पाहिजे. तेव्हा चर्चांती माझं आणि पंकजाचं एकमत आहे की काही प्रमाणामध्ये प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या ह्या दोन्ही जागा पाडण्यासाठी कार्यकर्त्यांच्या माध्यमातून प्रयत्न झाला.
पण सगळ्याच ओबीसी नेत्यांना डावलण्याचा प्रयत्न भाजप करते असं तुम्हाला वाटतंय?
दुर्दैवाने हे चित्र खरं दिसतंय की या ठिकाणी बहुजन समाजाचे आणि ओबीसीचेच जे नेतृत्व करणारे नेते आहे ते त्या ठिकाणी निवडणुकीमध्ये हरले. म्हणजे एका ठिकाणी पाहिलं तर पंकजा असेल, खडसेंच्या घरातलं असेल, का बावनकुळेला तिकीट न देणं असेल, का विनोद तावडेंना तिकीट न देणं असेल, प्रकाश मेहता असेल, अनेक असे प्रश्न आहेत की जे त्या ठिकाणी आमचे चेनभाऊ संचेती त्या ठिकाणी होते की दुर्दैवाने या निवडणुकीमध्ये हरले. त्याचे कारणं काय असतील ते नंतर तपास घेऊ, परंतु ही वस्तुस्थिती आहे की महाराष्ट्रामधले जे एकंदर 105 लोक आले त्यापेक्षा अधिक आले असते जर नीटपणे रचना झाली असती. आणि वरिष्ठांपर्यंत प्रयत्न करण्याची आवश्यकता नाही. मी स्वतःच वरिष्ठांकडे बोलतोय आणि स्वतःच वरिष्ठ नेत्यांच्या कानावर हे विषय मी घातलेले आहे. मला काही कोणा मध्यस्थाची गरज नाही किंवा मीडियाच्या माध्यमातून जावं याची पण मला आवश्यकता नाही आहे. मी समक्ष बोलू शकतो प्रत्येकाशी आणि त्याप्रमाणे जे काही घडलेलं आहे हे मी जे काही चाललेलं आहे, जे घडलेलं आहे आणि पक्षामध्ये जे अनेकांमध्ये अस्वस्थता आहे हे सर्व वरिष्ठांच्या कानावर घातलेलं आहे. आणि आज मी विरोधी पक्ष नेता म्हणून देवेंद्रजी झाले त्यांचंही मी या ठिकाणी अभिनंदन करतो. माननीय उद्धवजी या ठिकाणी या राज्याचे मुख्यमंत्री झाले, त्यांचा आणि त्यांच्या सहकार्यांचे मी अभिनंदन करतो.
नाराजांची मोठ बांधली जाते का पक्षांतर्गत?
नाराजांची मोठ बांधण्याची आवश्यकता नाही. पक्षामधले जे अस्वस्थ आहे आणि जे नाराज आहे ते आपोआपच एकत्र होतात. महायुतीला या ठिकाणी जनतेनं मतदान केलं होतं आणि महायुतीमध्ये प्रमुख दोन घटक शिवसेना आणि भारतीय जनता पार्टी होते. दोघांच्याही ठिकाणी जर समन्वयाने या ठिकाणी चर्चा झाली असती आणि दोन पावलं मागे गेलो असतो तर महायुतीचाच मुख्यमंत्री या ठिकाणी झाला असता. तर एखादं 2 वर्ष मागणी शिवसेनेची मान्यही केली असती तरी एखाद्या चर्चेमधनं मार्ग निघाला असता.
राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये फडणवीस यांनी शेवटच्या कॅबिनेट बैठकीत घेतलेल्या निर्णयाचा आढावा घेण्यात आल्याची माहिती कॅबिनेट मंत्री एकनाथ शिंदेंनी दिली आहे. दरम्यान राज्याच्या हिताच्या निर्णयाचा अभ्यास केला जाणार असल्याचं त्यांनी म्हटलंय. तसंच राज्याच्या विकासाची दिशा या बैठकीमधून ठरवणार असल्याचंही शिंदेंनी यावेळी स्पष्ट केलंय.
कॅबिनेटमध्ये जे काही प्रकल्पाचे निर्णय झाले होते त्याची सद्यस्थिती काय आणि त्याचा ते पुढे कार्यान्वित करण्यासाठी ज्या ज्या काही अडचणी असतील त्याचा पूर्णपणे त्याची सद्यस्थिती आणि पुढची कार्यवाही यासाठी आढावा देखील घेण्याबद्दल चर्चा झालेली आहे. त्याचबरोबर मराठा आरक्षणामध्ये जे आंदोलक होते त्यांच्यावर गुन्हे दाखल झालेले आहेत, त्यांचे देखील गुन्हे मागे घेण्यासाठी देखील मागणी केलेली आहे. त्याचबरोबर मुख्यमंत्री महोदयांनी तसे निर्देश देखील दिलेत की मराठा आरक्षणामध्ये जे काही प्रमुख पदाधिकारी आणि नेते होते त्यांची एक बैठक मुख्यमंत्री महोदयांच्या बरोबर होईल आणि त्यानंतर आंदोलकांवरचे गुन्हे देखील मागे घेण्याबाबतीत निर्णय होईल. त्याचबरोबर गेल्या 5 वर्षामध्ये जे जे काही आंदोलनं झालेली आहेत, मग नाणारचं आंदोलन असेल, शेतकऱ्यांनी केलेलं आंदोलन असेल लोकशाही प्रक्रियेमध्ये आणि त्याचबरोबर मराठा आरक्षणासाठी झालेलं आंदोलन असेल, या सगळ्याच आंदोलनाचा आढावा घेतला जाईल आणि त्यांच्यावरचे गुन्हे मागे घेण्याची मागणी केलेली आहे, त्यावर निर्णय घेतला जाईल.
दरम्यान कांद्यानं सर्वसामान्य लोकांच्या डोळ्यात पाणी आणलं आणि या कांद्याच्या वाढलेल्या दराबाबत मंत्रिमंडळात चर्चा झाली. कांद्याचे दर नियंत्रणात कसे राहतील याचे निर्देश दिल्याचं एकनाथ शिंदेंनी सांगितलं.
कांद्याचे भाव जे आहेत हे नियंत्रणात आले पाहिजे आणि सर्वसामान्य माणसाला हे कांद्या जे महाग झालेला आहे तो विकत घेता आला पाहिजे, या बाबतीत देखील चर्चा झालेली आहे आणि नक्कीच या बाबतीत देखील सरकार गांभीर्याने विचार करतंय, लोकांना कुठल्याही परिस्थितीमध्ये अडचणीत येऊ देणार नाही.
खातेवाटपात आपल्या वाट्याला चांगलं खातं यावं यासाठी काँग्रेसच्या नेत्यांमध्येच कुरघोडीचं राजकारण पाहायला मिळतंय. महसूल खातं आपल्याकडे यावं यासाठी काँग्रेस नेत्यांमध्ये चढाओढ सुरू आहे. खातेवाटपासाठी काँग्रेस नेत्यांच्या दिल्ली वाऱ्या सुरू आहेत. काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष बाळासाहेब थोरात, अशोक चव्हाण यांच्यामध्ये या खात्यासाठी चुरस असल्याचं बोललं जात आहे. दरम्यान राष्ट्रवादी काँग्रेसमध्येही खातेवाटपावरून कलह वाढल्याची शक्यता दिसते. उपमुख्यमंत्रीपद आणि गृहमंत्रीपदासाठी अजित पवार आग्रही आहेत. मात्र गृहमंत्रीपद जयंत पाटलांच्या पदरात पडण्याची शक्यता अधिक आहे आणि याच कारणावरून राष्ट्रवादीतला अंतर्गत कलह वाढू शकतो. मंत्र्यांना वाटप केलेल्या शासकीय बंगल्यावरून मानापमान नाट्य आता सुरू झालेलं आहे. अजूनही ते सुरूच आहे. कॅबिनेट मंत्री नितीन राऊत यांना पहिल्यांदा चित्रकूट बंगला देण्यात आला. आता 24 तासात पुन्हा नवीन GR काढत राऊत यांना चित्रकूटऐवजी पर्णकुटी हा शासकीय बंगला दिला गेला. राऊत यांना आधी दिलेला चित्रकूट बंगला हा विधानसभा अध्यक्ष नाना पटोले यांना देण्यात आला. राऊत यांना दिलेला आधीचा चित्रकूट बंगल्यावरून राऊत नाराज होते आणि त्यामुळे 24 तासात पुन्हा नवीन ऑर्डर काढली गेली आणि नवीन बंगला दिल्याची चर्चा आहे. दुसरीकडे मात्र काँग्रेसचे ज्येष्ठ नेते गटनेते बाळासाहेब थोरात अजून शासकीय बंगल्याच्या प्रतीक्षेत आहेत.
तीनों पार्टी में कोई भी झगड़ा नहीं है, कोई भी मतभेद नहीं है. ये पूरी तरह तीनों पक्ष जो है, तीनों पक्ष के हमारे प्रमुख लीडर जो है वो हमारा किसी भी तरह से कोई भी मतभेद नहीं है. ये सब झूठी बात है.
पुढे पाहूयात, नितीन राऊतांना दिलेल्या पर्णकुटी बंगल्याबाहेरून आढावा घेतला आमचे प्रतिनिधी सागर कुलकर्णी यांनी.
महाविकास आघाडीमध्ये मंत्र्यांना शासकीय बंगले देण्यावरून मानापमान नाट्य सुरू आहे. आता पर्णकुटी या बंगल्याच्या इथं आहे. जो बंगला आहे आपण पाहतोय अत्यंत प्रशस्त असा बंगला आहे पर्णकुटी हा. मुळात पहिल्यांदा चित्रकूट बंगला हा नितीन राऊत यांना देण्यात आला होता, पण कालांतराने पर्णकुटी बंगल्यासाठी आग्रही होते आणि हा बंगला अखेर त्यांना 24 तासामध्ये GR बदलून देण्यात आला. नितीन राऊत हे नागपूरचे आहेत. त्यांच्याकडे कॅबिनेट मंत्रिपद शपथ घेतल्यानंतरनं त्यांना महत्त्वाचा बंगला हवा होता. पर्णकुटी हा तसा प्रोफाईलनुसार मोठा बंगला मानला जातो. तर चित्रकूट बरोबर माझ्या डाव्या बाजूला आपण पाहत आहे जो दूरवर गेलेला आहे. माजी गृहमंत्री RR Patil या ठिकाणी अनेक वर्ष आघाडीचं सरकार असताना होते. कालांतराने दीपक सावंत युतीच्या काळामध्ये तिथे राहिले. चित्रकूट बंगला हा अखेर विधानसभा अध्यक्ष नाना पटोले यांना देण्यात आलेला आहे. हे सगळं करत असताना शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस या बहुतेक नेत्यांना बंगल्याचं वाटप केलं गेलं. काँग्रेसच्या 2 नेत्यांना वाटप केलं, पण मुख्य म्हणजे बाळासाहेब थोरात काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष आहेत, मोठे सिनियर नेते आहेत, त्यांना मात्र अद्यापही बंगल्याची वाट पाहावं लागत आहे. त्याबाबत ऑर्डर लवकर काढली जाईल असं शासनाच्या वतीने सांगण्यात आलेलं आहे. पण त्यांना नेमका आता बंगला मिळणार कुठला असा प्रश्नचिन्ह आहे, कारण की महत्त्वाचे बहुतेक बंगले हे काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेनेच्या काही नेत्यांनी घेतलेले आहेत. मग बाळासाहेब थोरातांना कुठेतरी इतर बंगल्यामध्ये जावं लागणार आहे. नेमकं यावरूनच काँग्रेस नेत्यांमध्ये नाराजीचा सूर असल्याचं सांगितलं जातं. एकूणच सरकार चालवणं हे तिन्ही पक्षांमध्ये एक तारेवरची कसरत तर आहेच आहे, पण तत्पूर्वी बंगल्यावरून मानापमान नाट्य जे आहे ते सुरू झालेलं आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट अरुण पेडणेकरसह सागर कुलकर्णी, News18 Lokmat, Mumbai.
अरे नाणार नंतर आता वेगवेगळ्या आंदोलनातील गुन्हे मागे घेण्याची मागणी राज्य सरकारकडे करण्यात येते. भीमा कोरेगावमधील आंदोलकांवर दाखल करण्यात आलेले गुन्हे मागे घेण्याची मागणी रिपाई एकतावादीचे नेते भैयासाहेब इंदिसे यांनी केली आहे. भीमा कोरेगावसह मराठा मोर्चा आंदोलकांवरील गुन्हे मागे न घेतल्यास 17 डिसेंबरला मंत्रालयासमोर निदर्शनं करण्याचा इशारा इंदिसे यांनी दिला.
आरे कॉलनीतील वृक्षतोडी विरोधातील जे वृक्षप्रेमी आहेत त्यांच्यावर जे आंदोलनादरम्यान गुन्हे दाखल झाले होते, त्याचबरोबर नाणार प्रकल्पाविरोधात ज्या आंदोलकांनी आंदोलन केलं होतं त्या आंदोलकांवर जे गुन्हे दाखल झाले होते, हे दोन्ही प्रकरणातील गुन्हे उद्धवजी ठाकरे साहेब यांनी मागे घेतले, त्याबद्दल त्यांच्या मनापासून आभार व्यक्त करतो. त्या आंदोलकांवर जे गुन्हे दाखल केलेले आहेत पोलिसांनी, या तिन्ही प्रकरणातील गुन्हे 8 दिवसात माननीय उद्धवजी ठाकरे साहेबांनी मागे घ्यावे, अन्यथा 17 डिसेंबर रोजी आम्हाला मंत्रालयासमोर आंदोलन छेडावं लागेल.
तर कोल्हापुरातील शिवाजी विद्यापीठाच्या नावामध्ये दुरुस्ती करण्याची मागणी खासदार संभाजीराजे छत्रपती यांनी केली आहे. शिवाजी विद्यापीठाला छत्रपती शिवाजी महाराज असं नाव देण्यात यावं अशी मागणी संभाजीराजेंनी केलेली आहे. या संदर्भात एक पत्र त्यांनी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांना लिहिलेलं आहे आणि त्यातनं ही मागणी केली आहे. शिवाजी महाराजांचा एकेरी उल्लेख केला जातो अशा सर्व सार्वजनिक स्थळांचं नाव बदलून ते छत्रपती शिवाजी महाराज असं करण्याची मागणी छत्रपती संभाजीराजे यांनी केली आहे. मुंबईचा जीव वाचवणारा रुग्णालयाचा जीव कोण वाचवणार अशी परिस्थिती सध्या निर्माण झाली आहे. 2 आठवड्यांपूर्वी महापालिकेच्या केम रुग्णालयामध्ये हलगर्जी कारभारामुळे एका बाळाला आपला जीव गमवावा लागला होता. तर आज डायलिसिस सेवा न मिळाल्याने सायन रुग्णालयात एका रुग्णाला आपल्या प्राणाला मुकावं लागलं. एकाच महिन्यात पाचव्यांदा बंद पडलेल्या डायलिसिस युनिटमुळे हे सगळं घडलंय.
मुंबईच्या सायन रुग्णालयातील डायलिसिस सेंटर बंद असल्यामुळं उपचारासाठी येणाऱ्या सर्वसामान्य रुग्णांचे प्रचंड हाल होऊ लागले. हे सेंटर बंद होण्याची ही काही पहिलीच वेळ नाही, तर महिन्याभरात पाचव्यांदा हे सेंटर बंद पडलंय. सायन रुग्णालयात आरो प्लांट बंद पडल्यामुळं युनिटमधील 12 डायलिसिस मशीन्स ठप्प झाली आहेत.
आम्ही चौकशी केली होती आणि प्रशासकीय आम्ही आता.
आपण थेट जाणार आहोत नवी दिल्लीमध्ये. चिदंबरम हे तुरुंगाच्या बाहेर पडतात त्याची दृश्य आज त्यांना INX प्रकरणामध्ये जामीन मंजूर झालेला आहे. साधारण 106 की 107 दिवसांनंतर ते बाहेर येतात.
अधिक माहिती जाणून घेऊयात, आमचे प्रतिनिधी प्रशांत लीला रामदास आपल्या बरोबर आहेत. प्रशांत, आपल्या दर्शकांसाठी म्हणून जे आत्ता क्षणाला ही बातमी बघतायत, कोणत्या अटींवरती त्यांची जामिनावरती मुक्तता झाली आहे?
आज सुप्रीम कोर्टाने माजी केंद्रीय गृह व अर्थमंत्री जे पी चिदंबरम आहेत यांना आज तीन प्रमुख अटींवरती जामीन दिला होता. त्यामध्ये पहिली जी अट होती त्यांनी देशाबाहेर जाऊ नये, दुसरी जी अट होती कुठल्याही प्रकारच्या साक्षी आणि साक्षीदारांमध्ये हस्तक्षेप करू नये, आणि तिसरी जी अत्यंत महत्त्वाची अट होती की कुठल्याही प्रकारचं त्यांनी या INS media प्रकरणी सार्वजनिक वक्तव्य देऊ नये, कुठल्याही प्रकारे मुलाखती देऊ नये किंवा कुठल्याही प्रकारचं प्रसार माध्यमांमध्ये जाऊन मुलाखती देखील देऊ नये. या अशा प्रकारचे स्पष्टपणे या अटींवरती आणि सोबतच 2 लाख रुपयाच्या जात मुचलक्यावरती पी चिदंबरम यांना जामीन मिळाला होता. आणि ती संपूर्ण प्रक्रिया पूर्ण केल्यानंतर संध्याकाळ साधारणतः 8:15 वाजलेले आहे. साधारणतः त्यामुळे या सगळ्या प्रक्रियेमधून असं म्हणावं लागेल की आता जवळपास 106 दिवसानंतर पी चिदंबरम हे तुरुंगाच्या बाहेर आलेले आहे. म्हणजे साधारणतः 3.5 महिन्यानंतर ते बाहेर आलेले आहे INS media प्रकरणी. आणि 3 स्तरीय आतापर्यंत या संदर्भात सुनावणी झाली. स्थानिक न्यायालय, दिल्लीतले जे स्थानिक न्यायालय आहे, त्यानंतर दिल्ली हायकोर्टामध्ये, त्यानंतर सुप्रीम कोर्टामध्ये जर सलग सुनावणी होत गेली. आणि प्रथमतः CBIने इन्कम टॅक्सच्या प्रकरणामध्ये, त्यानंतर त्यांच्यावरती ईडींनी देखील गुन्हा दाखल केला होता, ईडीच्या प्रकरणामध्ये देखील त्या सुनावणी झाली. आणि शेवटी आज ज्या पद्धतीने पी चिदंबरम यांना जामीन मिळाला ईडीच्या प्रकरणामध्ये देखील, आणि या सगळ्या प्रकरणामध्ये कुठेतरी काँग्रेसने प्रतिक्रिया दिलेली आहे की आज कुठेतरी चिदंबरम यांना न्याय मिळालेला आहे. जेव्हा ही
आज चिदंबरम यांना कुठेतरी न्याय मिळाल्याच्या भावना काँग्रेस कार्यकर्त्यांकडून व्यक्त होताना दिसत आहेत. आणि अखेर ते कांद्याची दरवाढ आजही सुरूच आहे. लासलगाव बाजार समितीमध्ये कांद्याला प्रति क्विंटल बाजार समित्यांमध्ये कांद्याचे आजचे प्रति क्विंटल कमी भाव कमीत कमी 2500, जास्तीत जास्त 8812 तर सरासरी 7273 रुपये इतका भाव मिळाला आहे. मनमाड बाजार समितीत कमीत कमी 1500, जास्तीत जास्त 6800 रुपये तर सरासरी 5500 रुपये प्रति क्विंटल इतका भाव मिळाला आहे. तर नाशिक जिल्ह्यातील इतर बाजार समित्यांमध्येही जवळपास हाच भाव मिळाला आहे. कांद्याला चांगला भाव मिळत असल्याने कांदा उत्पादक शेतकरी सुखावला असला तरी मात्र ग्राहकांच्या खिशाला कात्री लागते. पुण्याच्या बाजारपेठेत कांदा खरेदी करण्यासाठी आलेल्या ग्राहकांच्या कांदा दरवाढीवर आम्ही प्रतिक्रिया जाणून घेतल्या, बघूयात त्यांनी काय म्हटलंय.
कांदे घ्यायला हरकत नाही, पण 150 रुपये किलो असल्यामुळं जरा थोडंसं हात कचरतोच ना घ्यायला. थोडा पोह्याला कांद्याशिवाय चव नाही येत, त्याच्यामुळं वापरताना थोडासा हात आखडता घ्यायचा.
2 किलो घ्यायचे होते, पण 80 रुपये किलो आहे. छोटे स्मॉल साईजमध्ये आणि मोठे तर अजून महाग आहेत. थोडाफार तर घेतोच आम्ही, पण मग ॲडजस्ट करायचं.
कांदा महाग आहे, त्यामुळे कांदा सर्वसामान्य माणसाच्या अपेक्षेपेक्षा जास्त वाढलेला आहे कांदा.
अरबी समुद्रात कमी दाबाचं क्षेत्र निर्माण झाल्यानेच कोकण आणि मध्य महाराष्ट्रात ढगाळ हवामान तयार झाल्याचं पुणे वेधशाळेनं म्हटलंय. तसंच किनारपट्टी भागात 2 चक्रीवादळे तयार होण्याची शक्यता निर्माण झाल्याने राज्याच्या काही भागात पावसाच्या हलक्या सरी देखील पडू शकतात, अशी माहिती पुणे वेधशाळेचे प्रमुख शास्त्रज्ञ डॉक्टर अनुपम कश्यपी यांनी म्हटलंय. दरम्यान देशाच्या उत्तरी भागातून येणारी थंड हवा अद्याप महाराष्ट्रापर्यंत आली नसल्याने राज्यातली थंडी किमान आठवड्याभराने लांबणीवर पडल्याचं कश्यपी यांनी सांगितलं.
अभी अरब सागर, ईस्ट सेंट्रल अराबियन सी, यहाँ पे एक डीप डिप्रेशन यानी कि गहरा अवदाब क्षेत्र बना हुआ है। इस वजह से देखा जा रहा है कुछ ये बादल हमारे प्रदेश में स्पेशली कोंकण एवं मध्य महाराष्ट्र में बना हुआ है एवं specially southern and central part of Konkan and Madhya Maharashtra यहाँ पे छुटपुट बारिश भी बन सकता है। Otherwise it is generally cloudy condition.
आता बातमी आहे नागपूरमधून. हैदराबाद घटनेनंतर नागपूर पोलिसांनी महिलांच्या सुरक्षेसाठी मोठं पाऊल उचललं आहे. नागपूर पोलिसांनी महिलांच्या रात्रीच्या वेळी घरी सोडण्याकरता होम ड्रॉप उपक्रम सुरू केला आहे. कारण हैदराबादच्या घटनेनंतर महिलांच्या सुरक्षेचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आला आहे. त्यातच सध्या नागपूरमध्ये गुन्ह्यांचं प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढत चाललंय. त्यामुळे वेळीच या सर्वाला आळा घालण्यासाठी नागपूर पोलिसांनी हा उपक्रम सुरू करण्याचा निर्णय घेतला. रात्री 9 ते पहाटे 5 पर्यंत नागपूर पोलीस महिलांना घरी सुरक्षित सोडणार आहेत. वेळ झाली कुस्ती स्पर्धेची. नागपूरमधील तारसा इथल्या शिवाजी व्यायामशाळेतर्फे मुला-मुलींच्या कुस्ती स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं आणि या स्पर्धेमध्ये मुलींनी बाजी मारली असून अपूर्वा देवगडे या दिल्लीच्या 14 वर्षीय मुलीनं 2 वेळा 14 वर्षाच्या मुलाला चितपट करत बाजी मारली. यावेळी ही स्पर्धा पाहण्यासाठी नेते मंडळींसह सर्वसामान्य नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. यानंतर या बुलेटिनमध्ये इथेच थांबणार आहोत. पहा फक्त News18 Lokmat.